गौतम ऋषीचा आश्रम जवळ येतोय आणि याची अजून एक आख्यायिका, ह्या आश्रमाला गवत घेऊन जावं लागत आहे. मी हे गवत घेतलंय आणि गवत नेऊन काय करायचं? गवत माहिती आहे का काही? लोकांनी गवत आणलंय, मी पण गवत आणलंय. आता काय करायचं गवत बघूया. गवत काय करायचं हे? अच्छा, देवाला व्हायचंय वाटतं. हे गवत घेऊन आलोय, हे तिथं देवाला व्हायचं. गवत आणलंच का?
त्या बाईने जर लावलू कधी येऊ अगं म्हणले बाई सगळ्यांना पाया पडून द्यायचं आहे.
आता हे गवत आणलंय आपण, हे देवाला व्हायचंय. गौतम ऋषीला येता येता गवत घेऊन यायचं असतंय. मी थोडंसं जे भेटलं ते गवत घेऊन आलोय आणि तिथे देवाला वाहणार आहे. आपला नंबर लागतोय की नाही माहिती नाही, पण लागला तर चांगलाच आहे. हे बघा, हे बघा कसे धक्काबुक्की करून लोक चढतायत. भक्ती गवतामुळं नसते तर आपल्या मनामुळं असते. हे लोकांना जर समजलं तर आधी चांगलं होईल. भक्ती मनामध्ये पाहिजे, गवतामध्ये नाही पाहिजे, बरोबर? त्याच्या नावाने जरी गवत बाजूला ठेवलं तरी चालतं, पण लोकांची जोपर्यंत देवाला गवत वाहत नाही तोपर्यंत मन शांती होत नाही आणि त्याच्यामुळे होते हे धक्काबुक्की करून. हे बघा कसे नंबर लावून हे लोक गवतच्या गवत घेऊन यायला लागलेत. आम्ही गवत घेऊन आलोय, पण आता फक्त फेरा मारणार आहे आणि बसून घेतो. हे गवत टाकलं इथं. हे बघा, हा गवत खाली किती पडलाय. गवत ठेवून लोकांनी तर अख्ख्या डोंगराचा गवत संपवलं असं ना असं. हे बघा कशी धक्काबुक्की चालू आहे. हे बघा, हे फक्त गवत ठेवण्यासाठी एक श्रद्धा, एक श्रद्धा म्हणून हे गवत ठेवतात. याची काय आपल्याला एवढी माहिती नाहीये, पण जर माहिती असली तर आपण नंतर सांगू व्हिडिओ मध्ये.
थोडस बसूया आता, कुठंतरी आराम करून थोडासा आराम करूया. या ए कुठं बसायचा? ये हीच थोर भक्ती. आता इथं थोडासा आराम करू आणि नंतर बघू पुढचा प्रवास कसा करायचा ते.